मला माहित आहे तुला हवं आहे काय, मला माहित आहे तुला हवं आहे काय, तो गंगाराम गंगाराम रंगू तारुण्य तुझं बेभान, त्याचा इतका दया डंबामा, रंगू तारुण्य तुझं बेभान, त्याचा इतका दया डंबामा.
आला तुला माहिती आहे लग्न झालं आता.
हा
आता मी आपल्या पोराबाळाला घेऊन सुखी आहो.
हा, तू सुखी राहिलं तर दुःखी राहतो.
काहून का झालं रे?
डॉक्टर खराब करते मोठ्या, तुला सांगतो तू अत्यात कावले ये
हा हा, काहून ये काम झालं का पहिले समजून सांग.
का सांग मला तू सांगतो मोठ्या, माझ्या बरोबरीचे पोरं दोन दोन लेकराचे बाप झाले.
हा हा हा
हा, मी बोलत बोलत दूरच जातो मोठ्या, तू अत्या तुम्हाला लग्न करून दे.
हा, या बहीण लग्न करून दे.
तुला जर लग्न नाही करून दिला तर मी आपली शेती आपल्या नावावर करतो, आपली काहीतरी करून जाईल.
हा हा, आपली शेती म्हणजे कोणाची?
माझ्या नावाची करतो.
त्या नावाची कोणाची?
4 एकर आपली, तुझ्या नावाची 2 एकर, माझ्या नावाची 2 एकर, फैसले होतेच लागले.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, तू माझ्या घरी येऊन आलो, येऊन आलो.
ये लवकर ये, तू जर नाही आलास तर तू आज मग मी आहो.
हा, येतो येतो. हा, येतो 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 येतो.
हा.
लग्न झालं तवांच्या मस्त सुखी जीवनामध्ये आपल्या बायकोले मस्त मेरी राजा माहिती ना राजा. आणि ज्या बहीण आता म्हणते याचं लग्न नाही झालं, हे आहे 35-40 वर्ष झालं, 40 वर्ष झालं आहे ते. आता ज्या बहीण म्हणते लग्न कधी नाही करून दिसून हिसा नाही. ज्या बहीण 2 एकर वावर ह्या पोट्ट्याला लागून हे अनपड आहे, चाल कास्तकारी करते खाते ते त्याने खाल्लं पाहिजे ना. आता लग्न अगं नको करू, चाल तुझी इच्छा आहे करून देतो. तर चला गेलो पाहिजे आणि आपल्या भावाचं पहिले त्याची ऐकतो समस्या, त्याच्यानंतर पाहिजे. अरे सोंड ज्याचे लांब देवा सुपा एवढे कान, अरे सोंड ज्याचे लांब देवा सुपा एवढे कान, अरे दहा मला एक गणपती आण, अरे दहा मला एक गणपती आण. सोंड ज्याचे लांब देवा सुपा एवढे कान, सोंड ज्याचे लांब देवा सुपा एवढे कान, दादा मला एक गणपती आण, दादा मला एक गणपती आण. शुभ्या, हे शुभ्या, अरे बाबा नमस्कार.
नमस्कार भुवन का काय रे? हा? मी आता सांगतो, तू माझ्या लग्न करून देतो, तुझ्या भीती राहतो.
हा हा,
नाही तर आपल्या जीवावर काही करीन. हा? समजलं का?
लग्न करून बाबा लग्न लढती का नाही बोलतात?
बाबा का करू?
हा.
डोंगर खड्ड्यासारखं पाहिजे.
हा.
माय मर्दानी कोण पाहिला मोठ्या रात्रात झोप लागत नाही.
हा. हा.
बाजीवर गेलो झोपाले, तो बाजी त्याचा तोरा ठेवलं जाते मोठ्या.
हा. अरे बापरे, एक काम कर इकडे इकडे होय, मला सांग. अबे ते शिक्षण झालं बालवाडी मान्य करशील.
हा?
आता तू आहे अनपढ, तर तुला पोटी द्याईल कोण?
हा? माझ्या पोरगी जाईल पण. यायला त्याला कधी पोरगी नाही तुला. पण मला काय माहिती आहे?
म्हणजे पोरगी भेटली मी वाला होतो ना बे.
हा? तर किती उद्या आहे तुम्ही काय करावं?
काम काम कास्तकाराच्या पोट्याला पोटी नाही भेटत. मी आहो, टेन्शन नको घेऊ. आता तुले माहित आहे का आपला आहे मामा, बादल मामा, बादल मामा.
बाबा.
त्याची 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 पोरगी, त्याची पोरगी आहे लग्नाची.
हा?
अबे आपला मामा आपल्याला देईल तर का लोकांना देईल?
मोठ्या मामाची पोरगी मला मागून दे, नाही तर मागून दे, नाही देणार.
हा. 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 अबे नाही नाही नाही, असं नाही. तू एक काम कर, आम्ही मामाला फोन लावतो. तो काय वांग्याची भाजी नाही बे, का उचलली ना आपल्याला ती. आता ते पाहू दे. 98 60 2 बोकडे 1 पाट. हॅलो
हॅलो,
आम्ही बोलू राहिलो, तू बरं आहे? हा मामाजी नमस्कार.
नमस्कार बासा बोल.
मामाजी करतो करतो म्हणून करतो.
हा नमस्कार, 2 मिनिट थांब. शाहीर बोलतो सूरज.
हा बोल बासा.
हा, मी काय म्हणतो मामाजी, आपली संध्याबाई आहे का?
हा. हो हो
संध्याबाई, तर तिचं लग्न करता का?
हो, या वर्षी आता शिकून राहिली मी, तरी विचारून राहिलो तिला काय.
विचार. अरे पोरगा एवढा सुंदर आहे, हा
कोण आहे तो?
एक नंबर, एक नंबर.
पोरगा एक नंबर सुंदर आहे, पाहाले सिकंदर आहे, घरचा धुरंधर आहे आणि ते कला त्याच्या अंदर आहे.
हा. हा. हा.
हा तर मी काय म्हणतो, तुम्ही विचारा आणि मला तसा फोन करा, आम्ही तोपर्यंत वाट पाहिजे तुमच्या फोनची.
हा.
ठीक आहे ठीक आहे, सांगतो म्हणते,
ठीक आहे ठीक आहे.
का म्हणते?
सांगतो म्हणते.
लवकर सांगा ना.
हा त्यांना आपण स्वयंपाक पाणी करू, सांगा ना आपल्याला फोन करा.
हॅलो हॅलो, चला, मी एक शेतकरी माणूस आणि शेती करू करू आपल्या मुलीला शिकवून राहिलो. आता ती लग्नाची झाली आहे, तिला विचारून बघतो की ती लग्न करते का नाही करत म्हणून. चला तिला आवाज देऊन बघतो. बाई संध्या गा, संध्या म्हटलं, संध्या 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 गा. बाई संध्या, ये संध्या.
बाबाजी हो, मला कशाला आवाज दिली बाबाजी हो.
बाई,
काय झालं बाबा, कशाला आवाज दिले?
मी म्हटलं तुझं शिक्षण चालू आहे, गावामध्ये बाकी मुलीचं लग्न झालं, तू पण लग्नाची झाली आहे.
हो. मग बाबा असं कसं बोलू शकता तुम्ही?
हा,
मी आता लहानच आहे.
नाही नाही नाही, मला भाषेचा फोन आला होता.
काय
भाषा म्हणे, मामा म्हणे तुम्ही मुलीचे लग्न करता का म्हणे.
असं?
मी म्हटलं पोरीला विचारून बघतो काय म्हणते तर.
बाबा, मला या वर्षी लग्न करायचं नाहीये, कारण आता मी लहान आहे व माझी शिकायची इच्छा आहे.
हा हा, तरी बाई पोरग चांगला आहे, शिकलेला आहे, एकदा बघून घे.
बाबा, मी काय म्हणते, मला ना तुम्ही काही वेळ द्या, एक दिवसाचा वेळ द्या, मी तुम्हाला नक्की सांगते.
हा हा हा, बरं ठीक आहे ना बाई, ठीक आहे.
ठीक आहे?
हा, हॅलो हॅलो,
हा हा मामाजी बोला.
हा भाषा, मी मुलीला विचारलं तर मुलगी म्हणते एक दिवसाचा टाइम द्या मला.
हा हा हा, एक दिवसाचा वेळ आहे ना?
हो.
हा तर ठीक आहे, आम्ही एक दिवस आमच्या घरचे बैल पाहतो धुतो त्याला त्याला थोडा थोडा. नाही नाही, एक दिवस वेळ आहे म्हणते, एक दिवस वेळ. बरं बरं मामाजी मला सांगा.
हो ठीक आहे.
काय सांगू बाई, माझ्या वडिलांना हे माझं यावर्षी लग्नाचा विषय काढला, पण काय सांगू तुम्हाला, माझं ना 6 वर्ष झाले मी एका मुलावर खूप प्रेम करते आणि खरं सांगते, मी त्याच्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. पण असो, बाबाच्या इच्छेसाठी मी हो म्हटली. मी आता महेशला फोन करून सांगते आणि त्याला लवकरच मला भेटायला बोलवते. हॅलो.
हॅलो.
हॅलो महेश, कुठे आहे रे तू?
बोल संध्या, काय झालं? मी माझ्या घरीच आहे.
ऐक ना, मला ना तुला अर्जंटली भेटायचं आहे रे.
एवढं असं कोणतं अर्जंट काम पडलं का मला एवढ्या लवकर बोलवत आहे?
ते मी तुला नंतर सांगेन, पण तू
बरं बरं ठीक आहे, मी आलो 2 मिनिटात.
ऐक ना, पण ते आपल्या माझ्या घराच्या मागे शाळा आहे ना, त्या शाळेजवळ येऊन राहशील, ठीक आहे?
हो हो, बरं बरं ठीक आहे, ठीक. हाय संध्या,
हाय महेश,
बोल काय म्हणत होती? एवढ्या अर्जंट कोणतं काम पडलं का तुला?
किती उशीर केलास रे तू यायला?
मी माझ्या घरचं काम टाकून आलो, एवढ्या कामामध्ये असून मी म्हटलं कोणतं अर्जंट काम पडलं तुला?
महेश, तुला ना मला एक अर्जंट गोष्ट सांगायची आहे रे.
कोणती बोल ना.
काय सांगू, माझ्या बाबांनी ना यावर्षी माझ्या लग्नाचा निर्णय घेतला.
पण तुला माहित आहे, मी तुझ्याशिवाय अजिबात राहू शकत नाही.
तुझ्या लग्नाचा निर्णय घेतला. मला सांग संध्या, तुझा आणि माझं प्रेम 6 वर्ष झालं, मग तू त्याच्यासोबत लग्न करण्याऐवजी त्याला टाक चुलीत.
काय? नाही ना. हो.
ज्या दिवशी तुझं लग्न पक्क झालं त्या दिवशी आपण दोघी पळून जाऊ.
खरंच ना महेश, खोटं तर नाही बोलते ना?
पक्क.
बरं, तसंच करते. तोपर्यंत बाबाला होकार देते.
मी काय म्हणतो, माझी एक गोष्ट ऐकते का?
काय?
तुझं आणि माझं प्रेम एक 6 वर्षाचं आहे आणि मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही.
नाही ना. मी पण नाही होऊ शकत रे.
त्याच्यासाठी मी काय म्हणतो, तू दिल ना देती तो मैं दिलदार नहीं होता,
काय म्हणते? खरंच?
तू दिल ना देती तो मैं दिलदार नहीं होता,
ईशा,
तू हाथ ना पकड़ने देती तो मैं गुनहगार नहीं होता.
क्या बात है.
तेरे हुस्न का दीवाना हूँ गोरी, तेरे हुस्न का दीवाना हूँ गोरी, तेरे हुस्न पे मरता हूँ, आके बाहों में लिपट जा सजनी, प्यार तेरे से करता हूँ.
खरंच ना महेश, तू माझ्यावर खूप प्रेम करते ना?
ये मेरा क्या कहना है संध्या?
क्या कहना है?
अरे कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
हा.
ये कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितने प्यारे आंखें, कितने प्यारी आंखें, आंखों से लगता प्यार, रब ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, तुझे रब ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
वो कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
ये कितना हसीन चेहरा, कितने प्यारे आंखें, कितना हसीन चेहरा, कितने प्यारे आंखें, कितने प्यारी आंखें, आंखों से लगता प्यार, रब ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, तुझे रब ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
बरं संध्या, तू पटकन घरी जा आणि तुझ्या बाबाचा निर्णय काय मला कळव लवकर.
काय? नाही.
मी पण आता घरी जातो, मला पण उशीर होते.
ठीक आहे.
ठीक आहे, bye bye, love you,
ठीक आहे महेश, bye. Mahesh, ऐक ना, I love you too.
bye bye.
Bye.
काय सांगू? माझे बाबा कुठे गेले असेल? अशी करते माझ्या बाबांना आवाजच देऊन बघ. बाबाजी हो, बाबा म्हटलं बाबाजी हो.
हा बोल काय संध्या, काय झालं मग?
बाबा, मी ना तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगणार.
हा हा सांग पटकन सांग.
तुम्ही जो माझ्या लग्नाचा निर्णय घेतला होता ना, त्या लग्नासाठी माझा होकार आहे.
हा खरंच?
नाही ना?
ठीक आहे, मी तुरंत भाषेला फोन करतो आणि सांगून देतो की माझी मुलगी तयार आहे म्हणून. ठीक आहे, तू घरात जा.
खरंच बाबा, ठीक आहे. हो.
हॅलो, नमस्कार बासा.
हा नमस्कार मामाजी. हा काय म्हणते सध्या?
मी का म्हणलं संध्यानं हो म्हणलं,
हा अरे पोरगी फसली रे बाबा.
जमलं ना?
जमला जमला जमला.
हा तर तुम्ही तुरंत घर पण या.
हा घर घरपर्यंत येतो, पाहायला येतो पोरगी. हा बरं बरं ठीक आहे.
हा हा या. हा बोला.
शुभ्या, अबे शुभ्या, अबे शुभ्या. अरे बाबा रे, याले मोठी मोठी झाली. मी का म्हणतो आता जात पोरगी मानली म्हणते. याला कधी पाहिली नसून पोटची पाहिजे तू. हा मी काय म्हणतो लवकर चाल, मामाच्या घरी गेलं पाहिजे.
मोठ्या मी आता चालू का?
आता हे बॅग कुठे धरली?
सामान हटवलं.
चांगली बघा, माणूस की पोरगी पाहायला चाललाय, मजाक करायला चालला का बे? पायताल पोट्टा. चल लवकर.
मोठ्या मागवून मागवून हटवलं.
आटतो मामून. चलो. अरे सारी जवानी तेरी मस्ती में चूर, अरे लंबा सफर है तुझे जाना है दूर, ना तूने सिग्नल देखा ना मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रब्बा रब्बा, एक्सीडेंट हो गया रब्बा. मामाजी आले, मामाजीच्या घरात. हा, आवाज देतो मी.
मोठ्या मी आवाज देतो.
हा तू आले,
सरपणाने मी आवाज देतो.
तू चुप राह, मी मोठा. मामाजी, मामाजी, हा तुम्ही मला ओळखलं?
नमस्कार भाषा. हो हो ओळखलं.
सूरज. मामाजी.
भाषा कोण कोण कुठं सांगा?
आता त्याचं लग्न करायचं, त्या समज आले सध्या.
हा
हा शुभम लहानवाला.
मामाजी करतो.
हा का?
नमस्कार.
हा मी काय म्हणतो, पोरगी तयार आहे का?
हा हो आहे ना.
पोरीले पाहायचं.
हो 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 किती आहे या.
हा बसायला कुठे व्यवस्था केली आहे? या या बोलवा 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 पोरीले.
बाई, हॅलो हॅलो हॅलो, बाई संध्या, ये मा पाहुणे आले.
मामाजी, हे मुलगी आहे का तुमची?
हा हो,
अच्छा अच्छा, ये बरं.
पोरगी संस्कारी आहे.
पाणी घेणार आहे? पाणी पाणी आणा ना, पाणी आणतो ना.
हो
नाही नाही, पाणी घे, पाणी पिऊन घे. बढिया बढिया बाबा, वा.
हा. अरे कुठं पण जुलमा करता का? तुम्हाला काय विचारलं मामाजी, तुम्ही विचारा मुलीला.
एक काम करतो, पोरीने मी विचारतो.
लग्न तुला करायचं का मला करायचं आहे?
कधी पाहिलाच नाही ना मी तुले. घे विचार.
मी सातपणा विचार. बाई, ए बाई, बाई, ए.
काय काय काय
हे कोणती पद्धत आहे बाई? ये बाई, तिच्या घरात आलू आलू खाते.
अरे आलू नाही खावत आहे. मी तवरून विचारतो बा म्हणलो. बाई, तुझं नाव काय?
काय? माझं नाव संध्या बादल नवघरे
संध्या बादल नवघरे.
आहे.
आणि तुया मामपूर?
माझं मामपूर लोखंडे.
लोखंडे.
होय.
बाई, तर तुया शिक्षण किती किती झाला बा?
काय? माझं शिक्षण चालू आहे. माझं शिक्षण सेकंड इयर चालू आहे.
सेकंड इयर चालू आहे?
हो.
आणि थर्ड इयर नाही का?
नाही.
बाई, तुला एक गोष्ट विचारू का?
काय? विचारा ना.
तुला खोटं तर कधी बोलत नाही, खरं तर कधी सांगत नाही.
विचारा ना.
मी का म्हणतो बाई?
काय म्हणता?
बाई, तुया कोणाशी काही लफडा वगैरे आहे का?
काय? माझा अजिबात नाहीये.
आता विचारलं तो कामाचा, पण लग्न झालं उठून पंचमी का करी?
मामाची गोष्ट मुद्द्याची, आपल्या घरची गोष्ट म्हणून विचारून राहिलो, दुसऱ्याची पोरगी विचारली असती का? बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय आहे का कोटी लग्न?
नाही आहे माझा पोटात लफडा.
मोठ्या शिक्क्या आहे.
आता काही विचारायचं राहिलं का? का राहिलं आता?
बाई एक काम कर, तिची होय बाई तुझी उभी उभी.
काय काय
बाई एक काम कर ना, थोडीशी आपली साडी वर कर ना.
काय काय करू?
अरे तिच्या पायाच्या पोट पाहिजे म्हणलो, तुटल्या तर काय बा. मग 1 3 4.
आहे मामाजी बरोबर. हा मामाजी बरोबर. मामाजी हा हा पोरगी पसंत आहे, पाया लागून घ्या. बस मा घराला शान भेटली आता.
भासाजी, हॅलो भासाजी, मी काय म्हणलं?
सर्वांनी खाली बसण्याची कृपया करा. भरपूर मजा आहे कार्यक्रमामध्ये, कृपया खाली बसा. तुमच्यासाठी कार्यक्रम आहे, नम्र विनंती आहे. मामाजी आता म्हणतो जास्त भानगड कथा लावा नको, पुढच्या हप्त्यामध्ये लग्न
हा बरोबर.
उद्या पुढच्या हप्त्यात काय? उद्या उद्या उद्या.
गाण्यात समजून घे, वेळ आहे.
नाही,
आपल्या राजे वाले
अगं मी ठरवतो.
मेन मेन पाहुणे आपले बेलसरे साहेबांना पत्रिका द्यायची, बोरकर साहेबांना पत्रिका द्यायची.
तू का म्हणतो, तू डायरेक्ट करून टाकतो.
ऑनलाईन द्यायले समजून घे तू.
भासाजी टाइम लागते कॅटरेसले येऊन सगळं.
बरं मामाजी, एक हप्त्यानं तारीख कोणती पाहिजे?
हा
आजची तारीख आहे किती? तारीख पक्की. अरे शेवया खाते, अरे येळा मनवर देव, अरे कपडे घालते व येळा मनवर देव, अरे कपडे घालते, अरे येळा मनवर देव, अरे बाशिंगे देव येळा मनवर देव, अरे बाशिंगे देव. अरे माया भाऊ सलमान खान दिसून राहिला रे. चल चल, झालं का?
हा. चलो, वाजेवाले कुठे गेले? वाजेवाले
ए वाजेवाले
वाजव.
बजाले. हा लग्नाचा वाजा होता. वाजा नाही.
बस, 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 बस. मी काय म्हणतो, तुम्ही मंदिरात बसा, मंदिरात बसा, त्याची मी तयारी पाहा लागेल. हा, नाही नाही नाही, आता काय नाही, नाही नाही नाही, मंदिरात
कोणत्या मी एक गाणं म्हणू का? नवरदेवाचा लाल सुंदर.
बाई, आता तुझे हे गपाय, अरे जाणारे होते बाई, अरे तुझे हे गपाय, अरे विसरू नको बाई तू आपले बाप माय, अरे विसरू नको बाई तू आपले बाप माय. विसरू नको बाई तू आपले बाप माय, विसरू नको बाई तू आपले बाप माय. हे जाणारे होते बाई तुझे ग पाय, अरे जाणारे होते बाई तुझे ग पाय, विसरू नको बाई तू आपले बाप माय, अरे विसरू नको बाई तू आपले बाप माय. विसरू नको बाई तू बाबा माय, विसरू नको बाई तू बाबा. जगासमोर माय, एक माय म्हणून, एक बहीण म्हणून तुला सांगतो, अशा प्रसंग तुझ्यापर्यंत आला तर नक्की.